नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत आता दहावीसाठी नववीवर आधारित दोन गुणांना कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात यावरती आपण चर्चा करणार आहोत. एक गुणांसाठी नववीवर आधारित कुठले प्रश्न विचारले जातील या संदर्भातले व्हिडिओ आपण या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण बनवलेले आहेत, ती तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकताय. ओके, तर पहा, एका गोलाची त्रिज्या 14 सेमी आहे तर गोलाचे एकूण पृष्ठफळ काढा. आता गोलाची त्रिज्या आर बरोबर किती बाबा, 14 सेंटीमीटर आहे. तर गोलाचे एकूण पृष्ठफळ, गोलाचे एकूण पृष्ठफळ, गोलाच्या एकूण पृष्ठफळाचं सूत्र माहिती पाहिजे. काय आहे, 4 पाय आर वर्ग हे गोलाच्या एकूण पृष्ठफळाचं सूत्र आहे. 4 गुणिले पायची किंमत किती, 22/7, आर चा वर्ग म्हणजे 14चा वर्ग, 14 गुणिले 14, बे के बे, बे साती 14. आता 22 चौक 88 आणि 14 साते किती, 7 चौक 28, 7 4 2, 7 1 7, 8 9, 14 साती 98. आता या दोघांचा गुणाकार 88 गुणिले 98, दोघांचा गुणाकार करायचा आणि उत्तर सेमीचा वर्गमध्ये लिहायचं. दोघांचा गुणाकार करून जे उत्तर येईल ते आपल्याला इथे लिहावं लागणार आहे. ओके, यानंतर पी केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 10 सेमी आहे. समजा इथं आपण जोडून टाकू ती त्रिज्या PB 10 centimetre आहे. त्यानंतर जीवा AB चे केंद्रापासून अंतर 6 सेमी आहे. ही जी जीवा AB आहे तिचं केंद्रापासून अंतर म्हणजे P पासून M पर्यंतचं अंतर 6 सेंटीमीटर आहे. तर जीवा AB ची लांबी काढा. आता इथे जर आपण पाहिलं, इथे आपल्याला एक गोष्ट दिसते की PM लंब AB, PM लंब AB, आणि नंतर इथे लिहायचं की केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेस दुभागतो. ओके, म्हणून आपल्याकडे AM बरोबर MB असणार आहे. ओके, किंवा MB बरोबर MB जो आहे तो AB च्या निम्मा आहे. ओके, आता त्याच्या अगोदर आपण MB काढू. बघा इथं हा काटकोन त्रिकोण आहे, PMB हा काटकोन त्रिकोण आहे. मग इथं आपण लिहू काटकोन त्रिकोण PMB मध्ये काय करणार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार. मी शॉर्टकट मध्ये लिहिलं कारण जागा कमी आहे आणि कमीत कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त गणित बघायचे म्हणून परीक्षेला पूर्ण वाक्यात पाहिजे. पायथागोरसच्या प्रमेयानुसार PB चा वर्ग बरोबर PM चा वर्ग अधिक MB चा वर्ग. ओके, PB किती आहे 10, 10चा वर्ग, PM किती 6 आहे म्हणून 6चा वर्ग आणि MB ची किंमत काढायची, MB चा वर्ग जसाच्या तसा. 10चा वर्ग 100 बरोबर 6चा वर्ग 36 अधिक MB चा वर्ग.
आता काय होईल, 36 अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले वजा, 100 वजा 36 बरोबर MB चा वर्ग, म्हणून MB चा वर्ग बरोबर किती आलं, 100 मधून 36 गेले 64, म्हणून आपल्याकडे MB बरोबर किती आलं, 64चं वर्गमूळ 8 सेंटीमीटर. ओके, वर्गमूळ काढले असं लिहू शकतो. आता MB जर का 8 आली तर AB किती असणार आहे, 8च्या दुप्पट, कारण केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेला दुभागतो. इथे लिहायचं केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेस दुभागतो, म्हणून आपण लिहिणार की AB बरोबर 2 गुणिले MB. AB जी आहे ती MB च्या दुप्पट असणार आहे. 2 गुणिले MB किती आहे, 8 आहे, आणि म्हणून आपल्याकडे AB बरोबर 8 दुने 16 सेमी. ओके, अशा प्रकारे हा प्रश्न आपण पूर्ण करू शकतो. यानंतर पुढचा प्रश्न आहे की चौकोन LMNP हा समांतर भुज चौकोन आहे आणि समांतर भुज चौकोनामध्ये LP 3 semi आहे, LM 7 semi आहे, कोन P 70 आहे, तर खालील चौकटी भरायच्या. आता समांतर भुज चौकोनाचे गुणधर्म वैशिष्ट्य आपल्याला माहिती पाहिजे की समोरासमोरील कोन एकरूप असतात आणि समोरासमोरील बाजू एकरूप असतात. आता LP आणि MN या दोघी जणी एकरूप आहेत, मग LP जर 3 असेल तर MN पण किती असणार आहे, 3 सेंटीमीटर, म्हणून इथं आलं 3 सेंटीमीटर. त्यानंतर LN जर का 7 आहे तर PN पण किती आलं, 7 सेमी. ठीक आहे, आता कोन M चं माप किती, P चं जर 70 असेल तर कोन M चं माप पण किती असणार आहे, 70, कारण समोरासमोरील कोन कसे असतात, एकरूप असतात, म्हणून 70 अंश. आता N चं माप किती, आता या दोघांची बेरीज किती, 180 अंश असणार आहे, लगतचे कोन आहेत, म्हणून आपण इथं कच्चं काम करू शकतो. कोन M अधिक कोन सॉरी कोन P अधिक कोन N बरोबर 180. P चं माप किती, 70 अधिक कोन N बरोबर 180. कोन N आपल्या जागेवर, 180 पण आपल्या जागेवरती, 70 अधिक तिकडे गेले वजा 70, आणि म्हणून कोन N बरोबर 180 तून 70 गेले 110 अंश आले. ठीक आहे, म्हणून N चं माप आलं 110 अंश. तर अशा प्रकारे हे 3 प्रश्न आपण बघू शकतो. आणखी काही प्रश्न आहेत ते आपण थोड्याच वेळात बघूयात. आपल्याकडं की एका आयताकार हौदाची लांबी रुंदीपेक्षा दुप्पट आहे, मग आपण काय करू, हौदाची जी रुंदी आहे ती x मानू. रुंदी जर x असेल तर लांबी किती असणार आहे, आयताची लांबी रुंदीपेक्षा दुप्पट आहे, म्हणजे 2x झाली, 2x metre. Okay, आणि जर हौदाची खोली, खोली म्हणजे आपण त्याला काय म्हणू, h म्हणू, उंची म्हणू, ती किती आहे, 3 मीटर आहे. ओके, आयता लांबी बरोबर x, सॉरी रुंदी म्हणजे b बरोबर x, लांबी म्हणजे l बरोबर 2x आणि उंची h बरोबर 3 आहे.
आणि चारही भिंतींचे क्षेत्रफळ, चारही भिंती म्हणजे चारही उभ्या भिंती असणार आहेत, त्या उभ्या भिंतींचे क्षेत्रफळ 108 मीटरचा वर्ग आहे. तर लांबी काढा, एल काढा. पण ती लांबी काढण्याच्या अगोदर एक्स ची किंमत आपल्याला काढावी लागणार आहे. आता चारही भिंतींचे क्षेत्रफळ दिले म्हणजे आपल्याला इथं काय करावं लागणार आहे, उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ आपल्याला हे सूत्र वापरावं लागणार आहे, कारण ती एक इष्टिकाची ती असणार आहे आणि तिच्या उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ. मग आपण इथं लिहूयात चारही भिंतींचे क्षेत्रफळ जे आहे ते काय सूत्र, 2 कंसात एल अधिक बी गुणिले एच, बरोबर ना. उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ आपण हे सूत्र इथं वापरायचं आहे. आता चारही भिंतींचे क्षेत्रफळ किती दिले, 108 मीटरचा वर्ग आहे. 2 कंसात एल किती आहे, 2x आहे, अधिक बी किती आहे, एक्स आहे, आणि गुणिले एच किती आहे, 3 आहे. आता 3 दुने 6, 108 बरोबर 2 गुणिले 2x आणि 1 एक्स किती झाले, ठीक आहे, बेत्रिक 6 गुणिले 2 आणि 1 3 एक्स झाले. आता सायत्रिक 18, 108 बरोबर सायत्रिक 18 एक्स. आपल्याला कोणाची किंमत काढायची आहे, एक्स ची किंमत काढायची. मग आपण काय करू, इथं एक्स ला आपल्याच जागेवरती ठेवूयात, 108 जसेच्या तसे आणि 18 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले. मग एक्स बरोबर किती असणार आहे, 18 सक 108, एक्स बरोबर 6 म्हणजे 18 सक 108. मग एक्स बरोबर 6 आलं. आता आपल्याला काय काढायचे, हौदाची लांबी काढायची, म्हणून हौदाची लांबी बरोबर काय, 2x आहे. हौदाची लांबी आहे 2x, म्हणजे 2 गुणिले x ची किंमत 6 आहे, 6 दुने 12 मीटर ही झाली हौदाची लांबी. आणि हौदाची रुंदी म्हटलं असतं तर x बरोबर 6 आला असता. ठीक आहे, आता हा एक प्रश्न झाला. यानंतरचा पुढचा आपल्याकडे पाचवा प्रश्न आहे की आकृती बनवून टॅन आर काढा. आता टॅन आर काढा. आता आर जो आहे इथे, तर टॅन थिटाचं सूत्र काय असतं, कोणा समोरची बाजू भागिले लगतची बाजू. समोरची बाजू दिले का नाही दिली, लगतची बाजू दिले. मग आपण इथं काय करणार की पायथागोरसचं प्रमेय वापरून इथं लिहायचं काटकोन त्रिकोण PQR मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार PR चा वर्ग बरोबर PQ चा वर्ग अधिक QR चा वर्ग हे सूत्र लिहिलं. आणि याच्यावरून PQ काढायचं. PR किती, 5 आहे, म्हणून 5चा वर्ग, PQ काढायचा आहे म्हणून PQ चा वर्ग जसाच्या तसा, आणि अधिक QR किती, 4 आहे, 4चा वर्ग, 5चा वर्ग 25 बरोबर PQ वर्ग काढायचा आहे आणि 4चा वर्ग 16, 16 अधिक आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले वजा, 25 वजा 16 बरोबर PQ चा वर्ग. मग PQ वर्ग बरोबर 25 16 गेले 9 आहे, PQ चा वर्ग बरोबर 9, तर PQ किती, 9चा वर्गमूळ 3 आलं. PQ बरोबर आपल्याकडे आले 3. मग आता टॅन आर काढू. टॅन आर चं सूत्र काय, टॅन थिटाचं सूत्र असतं थिटा कोना समोरची बाजू भागिले थिटा कोना लगतची बाजू, पूर्ण वाक्यात लिहायचं परीक्षेला. ठीक आहे, आता आर च्या समोर कोण आहे, PQ आहे.
आरच्या समोर आहे PQ आणि लगतची बाजू म्हणजे शेजारची बाजू, ही समोरची बाजू आहे PQ आणि लगतची म्हणजे शेजारची बाजू आहे QR. Okay, PQ छेद QR. आता PQ किती आपल्याकडे 3 आहे आणि QR किती 4 आहे, म्हणून PQ च्या जागेवर 3 आणि QR च्या जागेवर लिहिले 4. ओके, झालं. आता यानंतर इथे जर आपण पाहिलं ST जो आहे त्रिकोण PQR मध्ये PQ आणि PR यांचे S आणि T मध्यबिंदू आहेत. या दोन बाजूंचे मध्यबिंदू आहेत, एक आहे S आणि एक आहे T. जर ST बरोबर 6.2 असेल तर QR किती असणार आहे? आता त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या मध्यबिंदूचं जे प्रमेय आहे, काय, त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या मध्यबिंदूंच्या प्रमेयानुसार, आता काय प्रमेय आहे की त्रिकोणाच्या दोन बाजूंचे मध्यबिंदू जोडणारा जो रेषाखंड आहे तो तिसऱ्या बाजूला समांतर असून तिच्या निम्म्या लांबीचा असतो. म्हणजे आपला जो QR जो असणार आहे तो QR काय असणार आहे, ST च्या दुप्पट असणार आहे, 2 गुणिले ST. 2 गुणिले ST किती 6.2, 6.2 च्या दुप्पट किती झाले 12.4 सेंटीमीटर, किंवा एकक दिला असेल तर इथं, नसेल दिलं तर मग आपण इथं लिहायचं एकक. ओके, फक्त हे प्रमेय आपल्याला इथं माहिती पाहिजे. ओके, तरी आपण 6 गणितं बघितली, अजून आपल्याकडे 2-3 गणित आहेत ती आपण थोड्याच वेळात बघूयात. तर पुढचा प्रश्न आहे की सोपे रूप द्यायचे कोणाला, 2 साइन 30 अंश अधिक 3 टॅन 45 अंश. फक्त सूत्र लिहायचे. 2 गुणिले साइन 30 ची किंमत किती असते, साइन 30 ची जी सारणी दिलेली आहे आपल्याला त्या सारणीमध्ये साइन 30 ची किंमत असते 1/2 अधिक 3 गुणिले टॅन 45 ची किंमत असते 1. फक्त तुम्हाला साइन 30 आणि टॅन 45 च्या किमती माहिती पाहिजे. आता इथे 2 2 कॅन्सल झाले, फक्त राहिला 1 अधिक 3 1 3, 3 आणि 1 किती झाले 4. अतिशय सोपं आहे, 2 मार्क हातातले आहेत. ओके, त्यानंतर इथं आकृतीमध्ये OM लंब AB, OM बरोबर 8 आहे आणि AB बरोबर 12 आहे, तर OB काढा, OB म्हणजे त्रिज्या काढायची. आता इथं एक लक्षात घ्या, OM लंब AB, OM लंब AB आहे आणि मग इथं लिहायचं की केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेस दुभागतो, हे वाक्य लिहायचं, हा गुणधर्म लिहायचा आणि नंतर मग पुढे लिहायचं जर AB जर का आपल्याला 12 दिले, AB आपल्याला काय दिले 12 दिले, तर आपल्याकडे MB काय असणार आहे 12च्या निम्मा म्हणजे 1/2 गुणिले AB बरोबर 1/2 गुणिले AB किती 12 आहे. ओके, आणि बे सक 12 म्हणजे MB बरोबर किती आलं 6 सेंटीमीटर. ठीक आहे, MB आलं 6 सेंटीमीटर. मग आता MB 6 आहे, मग काटकोन त्रिकोण OMB मध्ये पायथागोरसचा प्रमेय वापरून आपण कर्ण OB काढू शकतो. मग इथं लिहायचं काटकोन त्रिकोण OMB मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार, मी शॉर्टकट मध्ये लिहितोय, तुम्ही परीक्षेला पूर्ण वाक्यात लिहायचं, आपल्याकडे जागा कमी आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला पूर्ण करायचे व्हिडिओ. तर सूत्र काय असणार आहे, OM चा वर्ग, सॉरी OB चा वर्ग कर्णाचा वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग, म्हणजे OB चा वर्ग बरोबर OM चा वर्ग, OM चा वर्ग अधिक MB चा वर्ग अधिक MB चा वर्ग. OM किती आहे? 8 आहे आणि MB 6 आहे, म्हणून 8चा वर्ग अधिक 6चा वर्ग, 8चा वर्ग 64, 6चा वर्ग 36, 36 आणि 64 झाले 100. मग OB चा वर्ग 100, म्हणून OB बरोबर किती आलं? 100चं वर्गमूळ 10 सेमी. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट प्रश्न आहे. या प्रकारचा प्रश्न 2 मार्काला येणार म्हणजे येणार, येण्याची शक्यता दाटच आहे. पुढचा प्रश्न बघा, त्रिकोण PQR मध्ये, हा जर आपण त्रिकोण PQR पाहिला, PQR मध्ये PQ बरोबर 10 सेंटीमीटर आहे, QR बरोबर 12 सेंटीमीटर आहे आणि PR बरोबर 8 सेंटीमीटर आहे. तर त्रिकोणाच्या सगळ्यात मोठ्या कोनाचं माप आणि सर्वात लहान कोनाचं माप आपल्याला काढायचं. सर्वात लहान कोन कुठला आणि सर्वात मोठा कोन कुठला ते लिहायचं आहे. सर्वात लहान कोन आणि दुसरा सर्वात मोठा कोन कुठला ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. ठीक आहे, सगळ्यात लहान कोन कुठला बघा, एक गुणधर्म इथं फक्त लिहायचा की त्रिकोणामध्ये सर्वात लहान कोनासमोरची बाजू लहान असते, सॉरी लहान बाजू समोरचा कोन लहान आणि मोठ्या बाजू समोरचा कोन मोठा असणार आहे. तर लहान बाजू कोण आहे? PR आहे. या PR च्या समोर कुठला कोन आहे? Q आहे, म्हणून सर्वात लहान कोन Q. Okay, त्यानंतर सर्वात मोठी बाजू कोण आहे? QR आहे आणि तिच्या समोरचा कोन कुठला आहे? P आहे, म्हणून सगळ्यात मोठा कोन कुठला आला? P आला. तर अशा प्रकारे आपण काय पाहिलंय की हे जे प्रश्न आपण पाहिलेले आहेत की 2 गुणांचे प्रश्न इयत्ता 9वीच्या दृष्टीने बोर्डाच्या परीक्षेला कुठले प्रश्न येऊ शकतात 2 गुणांसाठी, असे 9 प्रश्न आपण पाहिलेले आहेत ई बालभारती या प्रश्नपत्रिकांमधले. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल, तर आपली व्हिडिओ जी आहे किंवा आपला चॅनल जो आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल एकदम लवकरात लवकर. Okay, thank you.